नागपूरच्या मेडिकल कॉलेजमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. वार्ड क्रमांक पंचवीस म्हणजेच लहान मुलांच्या आयसीयूमध्ये आज अक्षरशः पाणी शिरलं आहे. जिथे आधीच गंभीर अवस्थेत उपचार सुरू असतात तिथे पाण्याने केलेली ही घुसखोरी लहानग्यांच्या जीवाशी खेळ ठरू शकते. कर्मचाऱ्यांनी हातपाय झटकून काम सुरू केलं आहे, पण अजूनही परिस्थिती तशीच आहे. मग कोण जबाबदार आहे या गंभीर व्यवस्थापनाच्या त्रुटीला?
नागपूरच्या मेडिकल कॉलेजच्या वार्ड क्रमांक पंचवीस मध्ये गोंधळ उडाला. हा वार्ड म्हणजे लहान मुलांचा आयसीयू, जिथे गंभीर आजारी बालकांवर उपचार सुरू असतात. परंतु येथे बाथरूम ब्लॉक झालं आणि पाणी वाढत वाढत आयसीयूच्या आतपर्यंत शिरलं. कर्मचाऱ्यांनी तातडीने बादल्या, पाईप, मॉप्स घेऊन पाणी काढण्याचा प्रयत्न सुरू केला, तरी सुद्धा पाण्याचा प्रवाह थांबला नाही. पालकांचे हृदय अक्षरशः तोंडाशी आले, कारण आयसीयूतील गंभीर बालकांना अशा अस्वच्छ वातावरणात संसर्गाचा धोका वाढतो. सामाजिक कार्यकर्ते अनिकेत कुत्तरमारे यांनी तात्काळ हॉस्पिटल प्रशासनाला धारेवर धरलं आहे आणि तातडीने या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. हा केवळ तांत्रिक बिघाड नाही, तर लहानग्याच्या जीवाशी खेळ आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. या घटनेनंतर प्रश्न असा आहे की मेडिकल कॉलेज प्रशासन इतकं निष्काळजी कसं आणि या व्यवस्थापनातील त्रुटीची जबाबदारी कोण घेणार?
आरोग्य विभागाच्या बेफिकिरीमुळे आज लहानग्यांचे जीव धोक्यात आले आहेत. मेडिकल कॉलेज प्रशासनाने तात्काळ हे प्रकरण सोडवावं, जबाबदारीने निश्चित करावी आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कायमस्वरूपी उपाय करावेत अशी सर्वांची मागणी आहे. आता बघावं लागेल की प्रशासन यावर कितपत वेगाने पावले उचलतं.